अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी गोपीचंद पडळकरची नाही, माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार गटाचे आमदार तथा ज्येष्ठ राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्या वडिलांचं नाव घेत काल अत्यंत खालच्या दर्जाची टीका केली होती. याच टीकेवरून सध्या महाराष्ट्रातील राजकारणामध्ये खळबळ सुरू आहे. गोपीचंद पडळकर यांनी सर्वात आधी नेमकं काय विधान केलं होतं ते आणि त्यानंतर घडलेल्या घटनांचा क्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वात आधी पाहूया पडळकर नेमकं म्हणाले काय.
याला काय करायचंय, गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय. अरे गोपीचंद पडळकर काय असाच तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. दोन दोन तीन तीन महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ता कारणामध्ये दोन दोन महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो, माझ्यावरती आरोप केले जातात. जतला माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी गोपीचंद पडळकरची नाही, माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी नाही, तू राजाराम पाटलानं काढली मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जाते तुझं कार्यक्रम बघताना.
पडळकरांच्या या टीकेनंतर राज्यामध्ये राष्ट्रवादीच्या विविध नेत्यांकडून आक्षेप घेत पडळकरांच्या विधानाला आव्हान देण्यात आलं होतं, त्यावरती पलटवार करण्यात आला होता. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या जितेंद्र आव्हाडांचा सुद्धा समावेश होता. आव्हाडांनी तर पडळकरांच्या या बोलण्याला नेतृत्वाचा पाठिंबा असल्याशिवाय असं बोलणं शक्यच नाही असाही दावा केला होता. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रमुख आणि अर्थातच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीसांना कॉल लावून याबाबतची तक्रार केली होती. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या तक्रारीचा संदर्भ देत आज पडळकरांच्या या विधानावरती आपली पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे.
असं आहे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. gopichand padalkar हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
दरम्यान फडणवीसांची प्रतिक्रिया समोर आल्यावरती त्यांनी एका अर्थी पडळकरांना कॉल करून अशा प्रकारची आक्षेपार्ह विधानं करण्याच्या बाबत तंबीच दिलेली आहे. पडळकरांनी मात्र ही तंबी मिळून सुद्धा आपल्या विधानावरती सुरुवातीला ठाम राहण्याची भूमिका घेतली आणि त्यानंतर आपण मुख्यमंत्र्यांच्या आदेशामुळे इथून पुढे काळजी घेऊ असं सुद्धा सांगितलं. पडळकर नेमकं आता काय म्हणतायत ते आपण बघूया.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
सूचना दिली म्हणजे इथून पुढे या मागचा काय विषय नाही.
हा, ठीक.
दरम्यान या संपूर्ण वादग्रस्त विधानांमध्ये पडळकरांकडून अशा पद्धतीची टीका होण्याची ही पहिली वेळ नाही. त्यामुळे अशा वाचाळवीर आमदारांमुळे कुठेतरी मुख्य नेतृत्वाला म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंबहुना भाजपच्या अन्य वरिष्ठ नेत्यांच्या प्रतिमेला कुठेतरी गालबोट लागतंय का असा प्रश्न सुद्धा इथे उपस्थित होतो. अशा पद्धतीच्या वाचाळवीर आमदारांसाठी किंवा पदाधिकाऱ्यांना थोपवून ठेवण्यासाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही वेगळा पवित्रा स्वीकारणार का हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच विविध अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.